दिनांक पंचवीस तारखेला अ, पैशाचा पाऊस पडतो असं पद्धतीनं जवळजवळ एकवीसपासून ते आतापर्यंत त्यांनी पैशाचा पाऊस पडतो म्हणून वेळोवेळी पोलादपूरचे एक महाराज आहेत, त्या महाराजांनी जवळजवळ छत्तीस एक लाख रुपये घेतले होते आणि ते छत्तीस एक लाख रुपये घेऊन तुला कोट्यवधी रुपये मिळवून देतो, पैशाचा पाऊस पाडून देतो असे समजून वेगवेगळ्या पूजा करण्यासाठी त्याला त्या ठिकाणी त्यांनी लावलेला आहे. त्या पूजेतून तुला कोट्यवधी रुपये मिळवून देतो असे सांगून त्याने छत्तीस लाख रुपये आतापर्यंत घेतले. परत फिर्यादीच्या लक्षात आल्यानंतर बाबा ही फसवणूक झाली, त्यानंतर त्यांनी येऊन पोलीस स्टेशनला येऊन काल फिर्याद दिलेली आहे. यातील आरोपी याला पोलादपूर येथून ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. त्याला पाच दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेली आहे.
वारंवार अशी प्रकरणं आजूबाजूला घडत आहेत, त्याबद्दल नागरिकांना काय सांगाल?
जर असं आपल्याला कुणी फसवलं असेल तर त्यांनी सातारा शहर पोलीस स्टेशनशी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्याला पुढील तपासाकरता यामध्ये आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा करण्याकरता मदत होईल. आणि अशी कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी तात्काळ सातारा शहर पोलीस स्टेशनशी संपर्क करण्यास विनंती आहे.